शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या निवडणूक संपर्क कार्यालयाचं उद्घाटन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते उत्साहात संपन्न झाले शिर्डीतील साई आश्रम धर्मशाळा समोरील हॉटेल साई सिद्धी येथे संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं असून निवडणूक प्रचारादरम्यान मध्यवर्ती ठिकाण म्हणून शिर्डीची निवड करण्यात आल्याचं जिल्हाप्रमुख कमलाकर कोते यांनी सांगितलं आहे यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली या कार्यक्रमास कोपरगावचे आमदार आशुतोष काळे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे भाजपाचे जिल्हा अध्यक्ष विठ्ठलराव लंगेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कमलाकर कोते राष्ट्रवादीचे अध्यक्ष कपिल पवार आरपीआयचे जिल्हा अध्यक्ष पप्पू बनसोडे मनसेचे जिल्हाध्यक्ष अध्यक्ष दत्तात्रय कोते यांचे मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित हो होते आज आपण या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन म्हणजे नामदार साहेबांच्या हस्ते केलं आहे मी सर्वांना विनंती करतो की नामदार साहेबांनी आज उद्घाटन केलंय आपण टाळ्या वाजवून या सर्वाचं स्वागत करावं हे लोक आपले सातत्याने बसून असणार आहेत त्याचबरोबर आपण आपल्याला जी जी सूचना करायची असेल त्या सूचनेसाठी सुद्धा आम्ही काही लोक या ठिकाणी नेमलेले आहेत आपल्याला काही निरोप द्यायचा आहे त्यासाठी सुद्धा आम्ही इथून काही लोक दिलेले आहेत आपल्याला काही प्रचार साहित्य पोहोचवायचे महाराष्ट्राच्या सगळ्या लोकसभेमध्ये असा मुद्दा उपस्थित झालाय का खासदार सध्या परंतु चौदाशे गावं आपल्या लोकसभा मतदारसंघात आहे तीनशे पासष्ट दिवस आपल्याकडे आहे आणि तीनशे पासष्ट दिवस खासदार साहेबांनी कुठे फिरायचं त्याचबरोबर खासदार सदशी लोखंडे साहेबांचा एक स्वभाव आहे की त्यांना प्रसिद्धी फोटो हे आवडत नाही आपण ही वारंवार ही गोष्ट सांगितली आपल्याला प्रत्येकाला आपल्या गावात सांगायचं आहे मला काही सातत्याने एक गोष्ट अशी आढळली मी भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं नाव घेणार नाही राष्ट्रवादीच्या लोकांचं घेणार शिवसेनेचेच काही लोकांना अशी खोड आहे वातावरण फार अवघड आहे वातावरण फार टाईट आहे तो लई पुढे गेला हा लय माग आला तर मित्रांनो तुम्हाला विनंती ज्या लोखंडे साहेबांमुळे शिवसेनेचं अस्तित्व या मतदारसंघात निर्माण झालं शिवसेनेच्या फुटीनंतर लोखंड साहेब शिंदे साहेबांबरोबर आले या लोकस, या लोक लोकसभा मतदारसंघात विकासाची कामं आणली एवढा मोठा विकास केला फक्त त्यांचा स्वभाव आहे त्या स्वभावाला अनुसरून त्यांनी त्याची प्रसिद्धी केलेली मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो या काळामध्ये आमच्याकडून काही चुका झाल्या असतील अगोदरच्या काळामध्ये आम्ही सुधारण्याचा निश्चित प्रयत्न करू परंतु आपल्याला मी मनापासून नम्र विनंती करतो आपण साईबाबांच्या पावनभूमीत बसलो हे कार्यालय इथं उघडण्याचं कारणच असं आहे की नामदार साहेबांनी जेव्हा विचारलं आपण कार्यालय कुठे उघडलं पाहिजे तर साहेबांनी सांगितलं शिर्डी मध्यवर्ती ठिकाण आहे आणि तुम्ही शिर्डीमध्ये मध्ये कार्यालय उघडा साईबाबांची पावनभूमी आहे ही जी जागा ही कोत्यांची आहे आम्ही कोते सर्व साईबाबांच्या जवळ होतो म्हणून मी तुम्हाला एक नम्र विनंती करतो की आपला राग रोष असेल लोखंडे साहेबांवर काही राग रोष असेल किंवा आमच्यावर काही राग रोष असेल थोडा दिवस बाजू ठेवा मान्य मोदी साहेबांना आपल्याला चारशे पार न्यायचे ही निवडणूक राधाकृष्ण विखे पाटलांची नाही ही निवडणूक सदाशे लोखंडे साहेबांची नाही ही निवडणूक आहे मान्य नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान बनवण्याची चारशे पार नेण्याची ने आणि हे सगळं काम आपल्याला करायचंय सर्व घटक पक्षाचे लोक या ठिकाणी उपस्थित आहे मी सर्वांचे मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या निवडणुकीचे आपण धनुष्यवान घराघरात -गरा पक्ष अशी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आज साईबाबांच्या पुणे मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन सन्माननीय नामदार पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे लोकसभेची दोन हजार चोवीसची निवडणूक होत असताना खासदार लोखंडे साहेब यांना उमेदवारी मिळाल्यानंतर प्रदमता साहेबांनी आम्हाला शिर्डीकरांना प्रत्येक पहिल्यांदा आदेश केले का आपल्या सगळ्यांना लोखंडे साहेबांना जास्तीत जास्त मताधिकारी निवडून आणण्यासाठी आपल्या गावामध्ये प्रत्येकाने प्रयत्न करावा त्यासाठी साहेबांनी तालुकाभर वेगवेगळ्या गावामध्ये कॉर्नर सभा घेतल्या बुथ कमिटीच्या सभा घेतल्या आणि योग्य ते मार्गदर्शन करून लोखंडे साहेबांना कसं मदत की जास्त मिळेल यासाठी सातत्याने प्रयत्न केला कमळकर भाऊनी आता सांगितल्याप्रमाणे खासदार लोखंडे साहेबांनी काम करीत असताना सिडीमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये अनेक भरे भरेव असा निधी आणून दिला सातत्याने निर्व, या अलीकडच्या दीड दोन वर्ष कालावधीमध्ये अनेक प्रकारचा रोजगार उपलब्ध आपल्या जिल्ह्याला निर्माण करून दिला आपल्या सहा तालुक्यामध्ये स्पर्धा करायची आहे या तालुक्यामध्ये विखे पाटलांचे कार्यकर्ते म्हणून एक नंबरने लोखंडे साहेब निवडून देण्याची जबाबदारी दे आपल्यावर दे। आणि मग स्पर्धा झाल्यानंतर उद्या काळे साहेबांचं भाऊ तुम्ही किती मतदान देणार आहे विखे पाटलांनी आमच्या तालुक्यामध्ये आम्हाला सगळ्यात जास्त मतदान द्यायचंय आणि विखे पाटलांचं मान उंच त्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला काम करायचंय बरोबर आहे ना आणि आपण गॅरंटी पण घेतलेली आहे गॅरंटी पण घेतली आहे ते उदाहरण देत नाही लय वेळ जाईल म्हणून देत नाही मी तर भविष्यकाळामध्ये आपल्याला या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त सदाशिव लोखंडे साहेबांना बरगत चांगल्या मतांनी निवडून देऊन विक्रमी मतांनी निवडून देण्याचं काम आपल्याला भविष्यकाळात करायचं आहे आणि आपली चर्चा आपण बंद करायची आहे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो बाबांची आरती आता सुरू होणार आहे या लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून सदाशिव लोखंडे साहेब घेतो थांबतो जय महाराष्ट्र आणि पुन्हा एकदा आदरणीय मोदीजींना त्या ठिकाणी ज्या पंतप्रधान मोदयांना देशानं सर्व जगानं त्या ठिकाणी मान्यता दिली आहे असा मोठा नेता आपल्याला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला लाभलेला आहे आणि म्हणून निश्चितपणानं तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला सर्वांना आदरणीय खासदार साहेब असतील आदरणीय मंत्री महोदय पालकमंत्री असतील यांच्या नेतृत्वाखाली भरीव असं काम करून आपल्या जिल्ह्यातल्या दोन्ही जागा त्या ठिकाणी भरभरून मतानं निवडून आणायच्या आणि त्या आपण सर्वजण हे काम करा अशी अपेक्षा व्यक्त करतो आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो जय हिंद खुश खबर खुश खबर श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा सुरुवात फक्त अकरा पॉइंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे सर्व सुविधा युक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅट मध्ये वास्तव्यास जाणार आहात तेव्हा त्वरा करा आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्रशस्त श्रीराम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एमएसएबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडम नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी